नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Loverskatta. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याद्वारे तुमच्यापर्यंत माझे नवीन लेटेस्ट व्हिडिओ पोहोचू शकतील. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनल ज्याचं नाव आहे Loverskatta. खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण खूप काही चांगलं शिकणार आहोत, खूप काही महत्त्वाचं शिकणार आहोत, जे तुम्हाला खूप उपयोगी पडेल. मित्रांनो, मी उद्या एक छानसा व्हिडिओ अपलोड करतोय तुमच्यासाठी, एकदम खास असेल तुमच्यासाठी, खूप छान आहे आणि बरेच काही गोष्टी तुम्हाला रिलेशनमध्ये कळतील उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक वेगळा आहे. आजच्या व्हिडिओचा टॉपिक असा आहे की आपण लोकांना आपल्या आयुष्यातलं कसं ओळखू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आयुष्यात जर तुम्ही लोकांना ओळखायला शिकला तर आयुष्यात तुम्हाला सक्सेसफुल होण्यापासून कोण वाच कोणीच अडवू शकत नाही. कारण काय माहितीये, आयुष्यात आपण ज्या पद्धतीने जेवढं चांगल्या पद्धतीने लोक ओळखू तेवढ्या चांगल्या पद्धतीने आपल्याला वागण्याचा दृष्टिकोन, आपल्या वागण्याचा दृष्टिकोन कळतो, दुसऱ्याचा वागण्याचा दृष्टिकोन कळतो. आपण ज्यावेळी ग्रुपमध्ये असतो माहितीये, किंवा ग्रुपमध्ये बसलो असतो, नवीन नवीन जो ग्रुप असतो, ज्यावेळी आपण एकमेकांना ओळखत नसतो, चार पाच वर्ष गेल्यानंतर हळूहळू ओळखायला लागतात. मग बऱ्याच वेळा आपण काय होतं, नवीन पर्सनला आयडेंटिफाय करू शकत नाही पटकन, बाबा हा इगो आहे, याला ॲटिट्यूड आहे, किंवा खरंच मनातून खूप चांगला आहे, किंवा हा मनातून बोलतोय का. ग्रुपमध्ये बोलताना एक गोष्ट ऑब्झर्व करा, समोरचा जेव्हा बोलतोय तेव्हा तो दुसऱ्यांचा ऐकतोय का, का माझं स्वतःच माझं स्वतःच म्हणजे मीच मीच बोलतोय तेच खरं आहे, किंवा दुसऱ्याचा दुसऱ्यासोबत जास्त प्रकारे आर्ग्युमेंट करतोय. आयुष्यात लक्षात घ्या, जर कम्युनिकेशन स्किलमध्ये जर बोलण्याचं जे वक्तृत्व असतं त्याच्यामध्ये आर्ग्युमेंट कधीच कामाचं नसतं. आर्ग्युमेंट जर करणार असाल तर तेवढ्या पद्धतीचा तेवढ्या लेवलचं तुम्हाला पोझिशन हवे लागते. आणि आपल्या रोजच्या जीवन दैनंदिन जीवनात आपले मित्र, आपला मित्र परिवार, आपले आई वडील खूप इम्पॉर्टंट असतात. त्यांच्यासोबत आर्ग्युमेंट करणं म्हणजे स्वतःचं काय म्हणतात ते स्वतःच्याच पायावर धोरणा मारून घेण्यासारखा प्रकार आहे. कारण का अशा गोष्टी आर्ग्युमेंट केल्याने माणसं तुटत असतात, लक्षात घ्या. ठीक आहे, चला आपण त्या दुसऱ्या विषयाकडे वळतो. माणसं ओळखावीत कशी? बोलताना समोरच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं, तो कोणत्या वे मध्ये बोलतोय, पॉझिटिव्ह बोलतोय, निगेटिव्ह बोलतोय, दुसऱ्याविषयी विचार कसा आहे, त्याचा दृष्टिकोन कोणता आहे. ज्या दिवशी तुम्हाला त्याचा दृष्टिकोन कळायला लागेल ना, तर ऑटोमॅटिकली तुम्हाला माणसं ओळखायला येतील. बऱ्याच वेळा तुम्हाला असा अनुभव आला असेल बघा की समोरच्या माणसाला बघितलं, तुम्ही त्याला ओळखा ओळखत असा किंवा नसा, बघितली पटकन राग येतो. बऱ्याच वेळा होतं, नक्की होतं, माझ्या बाबतीत तर होतं. तेव्हा मी लगेच ओळखला जातो आणि माझ्या आयुष्यातला खूप पर्सनल अनुभव आहे. ज्यावेळी मला एखादा माणूस पाहिला आणि त्याचा पटकन राग आला ना, मी समजून जातो याच्यात काही ना काही तर खोटं आहे आणि यात काही ना काही तर हा चुकीचं वागतोय, काही ना काही तर हा म्हणजे स्वभाव आपल्याशी मिळता जुळता नाही. कारण कसं असतं, दोन स्वभावाची माणसं जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत ती एक चांगले मित्र होऊ शकत नाही. तसं त्यांच्या स्वभावाची माणसं जोपर्यंत त्यांना मिळत नाही तोपर्यंत तेही त्या पद्धतीने त्यांना स्वतःला कम्फर्टेबल समजू शकत नाही. आणि कसं आहे ना मित्रांनो, आयुष्यात माणसं ओळखावी कशासाठी की तुम्हाला आयुष्यात जगायचं, जगण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट असते माणसं ओळखणं. कारण का तीच माणसं तुम्हाला आयुष्यात पुढे नेत असतात, तीच माणसं तुम्हाला अडचणीत मदत करत असतात. त्यामुळे कुठली माणसं तुमच्या जवळ ठेवायची, कुठली माणसं लांब करायची, त्या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि कसं आहे ना, आपण आयुष्यात काय आपला मेन प्रॉब्लेम काय माहितीये, आपण माणसांना पटकन एंटर करतो आपल्या आयुष्यात पटकन.
मेन प्रॉब्लेम हा आहे. मी म्हणत नाही तुम्ही एंटर करू नका, करा, पण त्या माणसाला पहिला आयडेंटिफाय करायला शिका. त्याच्याकडे एक जरी साधी चूक जरी झाली की नंतर आपल्याला वाईट वाटायला लागतं. कारण का आपण त्या माणसाला असं गृहीत धरलेलं असतं, कन्सिडर केलेलं असतं आपण की बाबा नाही, हा आपल्यासोबत कधीच वाईट वागणार नाही, आपल्यासोबत तसं कधीच करणार नाही. बऱ्याच वेळा तशा गोष्टी होतात, माझ्या सुद्धा आयुष्यात झाल्यात तशा गोष्टी की नंतर नंतर मी पण शिकलो हळूहळू हळूहळू आपण शिकतो सोडा, प्रत्येक जणांच्या आयुष्यात चुकून शिकतो. मी चूक केली ते तुम्ही नका करू हे सांगतोय, कारण कसं आहे, हा अर्थात हे गर्लफ्रेंड विषय असं तर अजिबात नाहीये, नाहीतर वेग लगेच काय तर वेगळा विचार डोक्यात येईल तुमच्या, तसं काही नाहीये. मी मित्रांच्याच बाबतीत बोलतोय, बाकीच्या माणसांच्या बाबतीत बोलतोय. आणि या गोष्टी तुम्ही खूप काही शिकलोय आणि तुम्ही पण शिकण्यापेक्षा मी जे चुकी केल्या त्या चुकी चुकी करू नका. कसं आहे, पटकन विश्वास टाकण्यापेक्षा त्या माणसाला आयडेंटिफाय करा की माणूस नेमका आहे कसा. आणि सगळ्यात ओळखण्याची सर्वात महत्वाची पद्धत काय माहितीये, त्याच्याशी बोला, त्याच्याशी बोलत राहा. नेमका तो बोलतोय काय तुम्हाला, उत्तर कशा प्रकारे, शांत होऊन उत्तर देतोय का रागात उत्तर देतोय का स्वतःच खरं करण्याचा प्रयत्न करतोय, ह्या गोष्टी जाणून घ्या. एखादा दोन प्रकारची माणसं असतात आयुष्यात, एक तर शांतपणे उत्तर देणारी आणि दुसरी म्हणजे रागात बोलणारी. शांत उत्तर देणारी माणसं काय असतात म्हणजे दुसऱ्याचं ऐकून पण घेतात, स्वतः बोलतात पण, आणि मेन मुळाचं महत्वाचं महत्वाचा मुद्दा काय असतो माहिती आहे त्यांच्या आयुष्यात, चांगल्या माणसांना सांगतो, ते काय करतात, स्वतःची कुठली गोष्ट असेल ते रिप्रेझेंट करण्यासाठी म्हणजे दाखवण्यासाठी दुसऱ्याला कधी असं फोर्स करत नाही, बाबा नाही हे तू बघच, अजिबात नाही, हे असं असं चांगलं आहे, जर तुला आवडलं तर तू अप्लाय करू शकतो स्वतःच्या आयुष्यात, इम्प्लिमेंट करू शकतोस, किंवा अभ्यासात हे खूप इम्पॉर्टंट आहे तू कर, असा सल्ला देतात. पण म्हणजे ज्या माणसांना तुमचं पटत नाही ते काय करतात, आर्ग्युमेंट करतात प्रत्येक गोष्टीला, हे नाही असंच खरं आहे, हे माझंच खरं आहे. आणि माणसं चुकीची असतात मी असं म्हणत नाही, माणसं चुकतात पण ती चुकीची नसतात. पण जर माणूस चुकून सुद्धा त्याला माहिती आहे की मी चुकतोय तरी सुद्धा ती चुकी करत असेल तर त्याच्यासारखं दुर्दैव कुठलंच नाही, लक्षात घ्या. जर तुम्हाला ज्या दिवशी कळालं की बाबा हा मी या ठिकाणी चुकी केली आणि मी मला ही चुकी सुधारणं गरजेचं आहे, त्या दिवशी जर तुम्ही चुकी सुधारला तर तुमच्यासारखा सदैव तुमच्यासारखा चांगला माणूस कुठेच मिळणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे की मी चुकलोय, पण स्वतःच्या इगोसाठी जर तुम्ही स्वतःचा दोष लपवण्यात घालवणार असाल तर काही उपयोग नाहीये मग. आणि कसं आहे ना, इगो, ॲटिट्यूड ह्या गोष्टी यावर सुद्धा विषय, यावर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे मी, पण आत्ताचा विषय आहे की how to identify person, एखाद्या व्यक्तीला कसं ओळखायचं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्याला क्वेश्चन विचारा, प्रश्न विचारा की नेमका त्याचे उत्तर काय, त्याचा फ्लो काय, बोलण्याचा दृष्टिकोन काय. आयुष्यात लक्षात घ्या, माणसाचा दृष्टिकोन खूप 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 इम्पॉर्टंट असतो. तो दृष्टिकोनाच्या दृष्टिकोनातून विचार करतोय, तो गरीब माणसाच्या दृष्टिकोनातून विचार करतोय, श्रीमंत माणसाच्या दृष्टिकोनातून विचार करतोय, दोन्हीच्या बाजूने विचार करतोय. आयुष्यात लक्षात घ्या, फक्त गरिबांच्या बाजूने विचार करणारे आणि फक्त श्रीमंताच्या बाजूने विचार करणारे या दोन्ही गोष्टी कधीच डोक्यात घ्यायच्या नाही. जे दोघं आपण पण आपण पण गरीब आणि श्रीमंत दोघांच्या बाजूने विचार करायचा. पण लक्षात घ्या, आयुष्यात आयुष्यात जर तुम्हाला कोणाला इम्पॉर्टन्स द्यायचा झाला तर तो गरीब व्यक्तीला द्या, गरीब. श्रीमंताला देऊ नका असं म्हणत नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त प्रायोरिटी गरिबांना द्या. कारण कसं असतं ना, काय काय गोष्टी पैशानं सॉल्व्ह होतात तर काय काय गोष्टी फक्त माणुसकीनं सॉल्व्ह होतात. माणुसकी ही गरिबांना दाखवणं आपल्या आपलं कर्तव्य आहे असं मला तर वाटतं.
आणि या गोष्टी आपण खरंच आपल्या आयुष्यात अप्लाय करा, माणसांना ओळखा. आणि जर काही तुमचा काय जर प्रॉब्लेम असेल की बाबा नाही असं असं आहे सर, मी काय करू हे ते, आज उद्याच्या व्हिडिओमध्ये खूप छान एक्सप्लेन करणार तुम्हाला याविषयी पण. पण आजच्या व्हिडिओ खास तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप काही चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या आवडत्या चॅनलवर घेऊन येतोय, ते पण मराठी, हिंदी नाही काही नाही, आपल्या आवडतं मराठी चॅनल आहे. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकर भेटू उद्याच्या नवीन भागात आपल्या आवडत्या चॅनलवर ज्याचं नाव आहे लवर्स कट्टा. तर मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.